महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बंधू भगिनींना माझा नमस्कार, तसेच मान्यवरांना नमस्कार. Doctor Ramchandra Sable official YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. हवामान अंदाजाबद्दल आपण थोडक्यात माहिती घेऊया. भारतीय हवामानशास्त्र विभागानं हवामानविषयक दिलेल्या आकडेवारीनुसार आणि त्यावर आधारित हा अंदाज देण्यात येत आहे. महाराष्ट्रावर आज बुधवार दिनांक चोवीस डिसेंबर रोजी ते सत्तावीस डिसेंबर शनिवारपर्यंत हवेचे दाब एक हजार चौदा हेक्टापास्कल इतके अधिक राहतील. याचाच अर्थ असा की किमान तापमानात झालेली घसरण कायम राहील, थंडीची तीव्रताही कायम राहील या चार दिवसात. आणि आता जर दुसरी बाजू आपण पाहिली तर नुकतंच एकवीस डिसेंबर या दिवशी आपल्याला उत्तर गोलार्धात आपल्याला असं दिसून की दिवसाचा कालावधी सर्वात कमी होता आणि रात्रीचा कालावधी सर्वात अधिक होता एकवीस डिसेंबरला. आता सूर्याचं उत्तरायण सुरू झालं आहे, त्यानुसार उत्तर गोलार्धात दिवसाचा कालावधी हळुवारपणे वाढेल आणि रात्रीचा कालावधी हळुवारपणे कमी होईल. यापुढेही थंडी जानेवारीच्या अखेरपर्यंत चांगली राहील. त्याचं कारण म्हणजे उत्तरेकडून आणि ईशान्येकडून येणारे थंड वारे महाराष्ट्राच्या दिशेने येत आहेत, त्यामुळं थंडीचं प्रमाण अधिक राहत आहे. आता नुकतंच धुळे, जळगाव, त्याचप्रमाणे इतर काही नाशिक भागामध्ये किमान तापमानात बरीच घसरण झाली होती. सहा डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान घसरलं होतं. आता इतकं काही पुढं घसरेल असं नाही आहे, पण थंडीचा कालावधी कायम राहील, थंडी चांगली राहील. चांगली थंडी जानेवारी अखेरपर्यंत राहणं शक्य आहे. हे झालं हवामानविषयक माहितीबद्दल. आता आपण कृषी सल्ल्याबद्दल थोडक्यात माहिती घेऊया. फळबागामध्ये पहाटे शेकोट्या पेटवून बागेतील तापमान वाढवण्याचा प्रयत्न करावा. जनावरांना उघड्यावर बांध न बांधता त्यांना शेडमध्ये बांधावं. कुक्कुटपालन पक्ष्यांचे शेडमध्ये रात्री लाईट बल्ब लावून शेडमधील तापमान वाढवण्याचा प्रयत्न करावा. पिकांना पाणी द्यायचंच असेल तर ते संध्याकाळी द्यावं, कारण दिवसभर पाणी तापलेलं असतं चांगलं किंवा तापमान चांगलं असतं पाण्याचं त्या मानानं, आणि मग संध्याकाळी पाणी दिल्यानं जमिनीचं तापमानही योग्य राखण्यात मदत होते. आता शेतकऱ्यांच्या प्रश्नांची उत्तर आपण थोडक्यात घेऊया.
भुईमुगाची पेरणी क कधी करावी अशी विचारणा आपल्या एक शेतकरी बांधवांनी मला केली. उन्हाळी भुईमुगाची पेन पेरणी पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या कालावधीत करणं अतिशय चांगली वेळ आहे असं मी आपल्याला सुचवतो. सोयाबीनची पेरणी कधी करावी? उन्हाळी सोया हंगामातील सोयाबीनची पेरणी पंधरा जानेवारी दरम्यान करावी. संत्रा बागेला पंचवीस डिसेंबरनंतर पाणी सोडावे का? आता त्याचं उत्तर असं आहे की संत्रा बागेला पाण्याचा ताण चांगला बसला असेल तर सोमवार दिनांक एकोणतीस डिसेंबरपासून पुढं केव्हाही पाणी द्यावं. त्याला कारण असं की किमान व कमाल तापमानात हळूवारपणे वाढ अपेक्षित आहे आणि त्यामुळे त्याचा परिणाम पा इतर काही गोष्टीवर होणार नाही. यावर्षी अवकाळी नाही का नाही ना, हा जो प्रश्न विचारला आहे हा एक ज्याला म्हणतो आपण की आपण आता आठवड्याला हवामानाचा अंदाज देतो आहे या ह्याच्यावरून, आपल्या चॅनलवरून, आणि शिवाय दर रविवारी ॲग्रोवनमधून अंदाज देतो आहे. त्याकडं आपण लक्ष द्या. ह्या बाकी गोष्टीकडं आता सध्याला काही लक्ष देऊ नका, कारण हवामान हे वेगाने बदलत असतं आणि त्याचे काही फेक अंदाज देणारे लोक देतात, परंतु त्याच्यावर विश्वास ठेवू नका. सध्या तरी हवामान स्थिर चांगले आहे, पुढेही ते स्थिर राहील, कारण हिंदी महासागर, बंगालचा उपसागर, अरबी समुद्राचं पाण्याचं पृष्ठभागाचं तापमान सामान्य आहे आणि त्यामुळं फार मोठे बदल जाणवणार नाहीत. तरी पण एखादं चक्रीवादळाची शक्यता एक आणखी आठ दिवसात हवेच्या कमी दाबाचं क्षेत्र निर्माण होऊन हिंदी महासागरात होईल आणि ते बंगालच्या दिशे बंगालच्या उपसागराच्या दिशेने जाईल, आपल्याला काही त्याचा परिणाम होणार नाही. पंधरा जानेवारीला गहू पेरतो तो चांगला येतो असं मला एका शेतकरी बांधवांनी कळवलं आहे. पण असं मला वाटतं की शक्यतो आपण पंधरा डिसेंबरपर्यंत जास्तीत जास्त पेरणी करावी. त्यानंतर केलेल्या पेरणीला फुटवे गव्हाच्या याला फुटवे कमी येतात, वाढ कमी होते, ओंबीची लांबी कमी होते, दाण्याचा आकार लहान राहतो, त्यामुळे ह्याचाही विचार करा. आता हवामान अंदाज देणाऱ्यांचा यूट्यूबवर बाजार उठला आहे असं मला काही दोन तीन शेतकरी बांधवांनी कळवलं आहे आणि तरी आपण योग्य अंदाज द्यावा असं मला कळवलं आहे. आता हा बाजार उठायला देखील आपणच सगळे कारणीभूत आहोत. त्यांनी काही टाकायचं, आपण सगळ्यांनी त्याला लाईक करायचं, पाहायचं आणि मग त्यांचे युजर्स वाच वाढले, सबस्क्रायबर वाढले की त्यांना त्याचं कमिशन मिळणार. ह्या सगळ्या गोष्टीला आपणच साथ देतो आहे, ती थांबवा आणि मग आपल्याला योग्य दिशेनं आपल्याला फोकस करणं, आपलं त्यानंतर ध्येयाच्या दिशेनं वाटचाल करणं शक्य होईल. अदर नाहीतर हे सतत काही नाही काहीतरी हुलकावण्या देणारे अंदाज येतील आणि त्यातून निष्कारण आपल्या डोक्यामध्ये नाना विचार येतील, ते आपण थांबवावेत.
यानंतर मी त्याबद्दल मला आणखी एक सांगायचं आहे की महाराष्ट्र मान्सून मॉडेलची निर्मिती मी दोन हजार तीनमध्ये हवामान विभाग प्रमुख असताना केली आणि त्याच्यामध्ये मी पंधरा स्थानकं महाराष्ट्रातली निवडलीत. उत्तर विदर्भातली चार आहेत, मराठवाड्यातले एक आहे, पश्चिम महाराष्ट्रातली पाच ते सहा आहेत आणि शिवाय कोकणातलं दापोली आहे. हा सगळ्या ठिकाणचा डेटा मी त्या मॉडेलला भरतो आणि मला आजपर्यंतही हे लोक पाठवतात, आकडेवारी पाठवतात. फक्त परभणीच्या आकडेवारीच्या बाबतीत मला ते काही अडचणी येतात, पण तेही आम्ही मिळवायला सुरुवात केली. याशिवाय हा अंदाज देण्यासाठी मी खास करून स्वतंत्रपणे प्रेस कॉन्फरन्स हॉलला माझ्याजवळचे पैसे मी खर्च करतो आणि शेतकऱ्यांच्या सेवेसाठी हा अंदाज देतो. गेले हे वीस बावीस पंचवीस वर्ष चालू आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचा प्रचंड विश्वास आहे हे मला माहीत आहे आणि तो योग्य वेळी आपण अंदाज देऊ, ते चिंता नसावी. त्यानंतर मी लांब पल्ल्याचे जून ते सप्टेंबरचा अंदाज पंधरा मे पूर्वी द्यावा असं मला सुचवलं आहे. याच्यामध्ये अडचण एकच आहे की मी एक दोन वर्ष याच्यावर काम केलेलं आहे. या पंधरा स्थानिकांच्यावरती या तीस वर्षाचा हवामानाचा डेटाचा आकडेवारीचा अभ्यास केला आहे आणि मला असं दिसून आलं आहे की वीस मेपर्यंतचा तरी हवामानाचा डेटा त्याला भरावा लागतो, त्यानंतरच हा अंदाज व्यवस्थित येतो. त्यामुळं आपण घाई करू नका. नंतर यानंतर मार्च दोन हजार सव्वीसला पाऊस राहील का, सव्वीसला पाऊस राहील का, हाही अंदाज आपण यापुढं देणारच आहोत. घाई करू नका. मी तर आत्ता सांगितलं आहे स्थिर वातावरण होतं आहे, त्यामुळं तशी शक्यता कमी आहे. त्यानंतर शेतकऱ्यांचे काही अभिप्राय मला आलेले आहेत. श्री बाळ चव्हाण, पानगाव, रा रेणापूर, ताल जिल्हा लातूर यांनी मला कळवलं आहे की मी गेले वीस बा पंचवीस वर्ष माझ्या हवामानाचे अंदाज देतो, त्याचा त्या कामाचा शेतकऱ्यांना फार उपयोग होतो आणि त्याचा आम्हाला रास्त अभिमान आहे असं त्यांनी मला कळवलं आहे. धन्यवाद बाळ चव्हाणजी. सर्व शेतकरी वर्गास वर्गास मी अनेक वर्ष हवामान अंदाज देत आहे, ते सर्वश्रुत आहेत व शेतकऱ्यांचे माझे हवामान अंदाजावर विश्वास आहे असंही त्यांनी मला कळवलं आहे. आता श्री धन्यकुमार अंधारे, श्री विकास काडगावकर, श्री प्रशांत यद यदगिरे, श्री सोनल कुंजीर, श्री तुकाराम मेत्रे मेथरे, श्री गायक डांगे, श्री विठ्ठल सावंत, श्री भिकाजी दंडाळे याशिवाय रुपेश पावले, प्रवीण पाटील, बाळाजी गराड, श्री गांधी, अनिल पी मिसाळ, बाबासाहेब पाटोळे या सर्वांनी मी देत असलेले हवामानाची माहिती आणि अंदाज शेतकऱ्यांसाठी खूप उपयुक्त ठरत आहेत असं मला कळवलं आहे. त्यांनी मला धन्यवाद दिले. तर श्री गजेंद्र आंबेकर यांनी मला देवमाणसाची उपमा दिली. मी तुम्हा सर्वांनाच धन्यवाद देतो आणि पुन्हा भेटूया पुढच्या बुधवारी याच चॅनलवर. जय हिंद, जय महाराष्ट्र.